नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बालाजी निळकंठे, बायर क्रॉप सायन्सचा प्रतिनिधी. आपण इथे अ, साधारण वीस जून दोन हजार चोवीसला अलाइन प्लस, जे की आपलं संत्रा आणि मोसंबीतलं तणनाशक आहे, याचा इथे आपण वापर केला होता. तर साधारण आज पाहू शकतो आपण, मागच्या वर्षी जून महिन्यात आपण स्प्रे घेतला होता आणि आज आपण इथे आठ जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये आहे. तर आपण आपले शेतकरी अ, केशव भाऊ यांच्यासोबत आपण त्यांचं मनोगत जाणून घेऊया व त्यांना काय वाटते, त्यांनी कशा प्रकारे रिझल्ट वाटला. तर भाऊ बोलू शकता.
अलाईनचा रिझल्ट मला चांगला वाटला, छान वाटला. अलाईन्समुळं तीन महिने तर काहीच मतलब कंटिन्यू काही अं, गवत म्हणजे झालंच नाही शेतामध्ये.
ओके.
हं. तीन महिन्यानंतर मग थोडं थोडं कुठे कुठे वाटलं. तीन महिने तर मतलब काहीच काहीच त्रास नाही गव गवतापासून.
बरोबर.
हा,
तर आपण साधारण वीस जूनला पहिल्यांदा घेतला होता, तर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर तीन महिन्यानंतर काहीच नाही.
वीस जूनला पहिल्यांदा घेतला, सप्टेंबर काहीच नाही.
तर साधारण आपल्याला ऑक्टोबरपासून थोडंफार दिसायला चालू झालं होतं, ऑक्टोबरच्या नंतरपासून.
आ- ऑक्टोबरच्या नंतर दिसायला चालू दिसायला हं.
आणि याच्यानंतर आपण आंतरमशागतमध्ये काय केलं होतं, जसं रोटर वगैरे.
रोटर वगैरे केलं होतं आपण.
हे रोटर आपण कोण्या महिन्यात घेतलं होतं?
हं, हे घेतलं होतं आपण ऑक्टोबरच्या शेवट शेवट.
शेवट शेवटी ऑक्टोबर.
हं.
आपण एक साधारण असं समजू शकतो, जून पासून ते ऑक्टोबरपर्यंत आपल्याला कुठलीही दुसरं काही करायची गरज नाही पडली.
हं. नाही नाही नाही, काहीच नाही.
आणि त्यानंतर या प्लॉटमध्ये तुम्ही दुसरं कुठलं तणनाशक घेतलं होतं का आजच्या दिवसापर्यंत?
नाही नाही, काहीच नाही, कोणतंच नाही.
म्हणजे माग आपण असं म्हणू शकतो, मागच्या जूनपासून यातपर्यंत आपण दुसरं कुठल्याही प्रकारचा तणनाशकाचा वापर नाही केला, फक्त आपण दोन वेळेस रोटर केलं याच्यावर.
नाही केलं. रोटर केलं याच्यावर.
आणि सध्या आपण पाहू शकतो, रोटर केल्यानंतरही अजूनही या जमिनीमध्ये मान- पाणी तुमचे दोन झाले असते,
नाही, आता चार झाले.
चार पाणी झाले तरी आपण इथं पाहू शकतो, रोटर झाल्यानंतर आणि चार पाणी झाल्यानंतर नव नवीन असं गवताची कुठे काही उत्पत्ती नाही दिसत.
हं. नाही, काहीच नाही, काहीच नाही.
एक तुम्ही तुमच्या समजा आहे ना उद्देशाने म्हणू शकतो, शेतकऱ्याला काय मेसेज देऊ शकतो आपण?
नाही, छान आहे अलाईन, शेतकऱ्यासाठी खूप छान आहे, मारलं पाहिजे अलाईन.
हम्म.
अलाईनमुळं चार महिने ते पण तीन महिने तर कंटिन्यू काही होत नाही.
होतच नाही.
हं. तीन महिन्याचं तर आपण गॅरंटी घेतो त्याचीवाली.
हम्म. तेच आपण जर बाकी शेतकऱ्या लेबर खर्च काढला, त्याची चार वेळेस मारण्याचा खर्च, चार वेळेस औषधी खर्च, हे सगळ्याचा जर हिशोब केला तर कुठं ना कुठं आपला शेतकरी फायद्यात राहील जर हं, एका स्ट्रोकमध्ये.
हं. फा फायद्यात राहते याच्यामुळं, अलाईनमुळं फायद्यात आहे.
आता आपण जूनमध्ये फवारा घेतला होता, त्याच्यानंतर आपल्याला असं गळीचं असं काही वाटलं होतं? कारण खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या मनात ती एक शंका आहे की बा तणनाशक मारल्यानंतर काय होते का?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, नाही, काही काहीच गळ वगैरे काहीच नाही.
आपण जेव्हा फवारा घेतला तेव्हा आपली फूट होती पूर्ण, पूर्ण फूट चालू होती.
फूट चालू होती. हा.
त्याच्यानंतर फळधारणा झाली, फळाची साईज वाढली, एवढं सगळं असताना तुम्हाला कुठल्याही अवस्थेमध्ये असं त्याची गळीचं काही वाटलं तर कुठल्या याच्यात काहीच अडचण नाही वाटत.
हं. हं. नाही नाही नाही, काहीच नाही. हं, काहीच नाही.
बरं, चला धन्यवाद भाऊ तुमचं मनोगत दिल्याबद्दल धन्यवाद.
ठीक.